नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल. सिद्धार्थ शाळा जुन्या तारफैल येथे बॉम्ब असल्याच्या अफवामुळे परिसरातील नागरिकांमध्ये एकच खळबळ उडाली होती. पोलिसांचा ताफा, श्वान पथक, अग्निशमन दल यांच्या गाड्या पाहताच परिसरातील नागरिक स्तब्ध झाले. परंतु क्षणातच कळले की ही फक्त पोलिसांची एक मॉकड्रिल. या मॉकड्रिलमुळे मात्र परिसरातील नागरिकांचा काही क्षणासाठी श्वास थांबला होता. यावेळी परिसरातील एकूण एक कोपऱ्याची पाहणी करण्यात आली. गुन्हा हा कधीही घडू शकतो, त्यामुळे नागरिकांनी नेहमी सतर्क राहावे असे आवाहन अकोला पोलीस दलामार्फत करण्यात आले. अकोला पोलीस अधीक्षक बच्चन सिंग, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, शहर पोलीस अधिकारी सतीश कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या या सरावात सर्व पोलिसांनी सहभाग घेतला. महाराष्ट्र विजय न्यूज चॅनलसाठी अकोला प्रतिनिधी राजेश साहेबराव साठे.